हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण गाजराचा हलवा पाहणार आहोत, पण खूप दाणेदार आणि खव्याचा वापर न करता. एकदा जर तुम्ही या पद्धतीने हलवा केलात तर नेहमी याच पद्धतीने कराल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. अगदी पारंपरिक पद्धतीने आज आपण हलव्याची रेसिपी पाहणार आहोत. तर इथे बघा, एक किलो गाजर घेतलेले आहे मी. ते आपल्याला आधी सगळ्यात आधी स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतरनं अशा पद्धतीने त्याची साल काढून घ्यायची आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे गाजराची आपण साल काढून घ्यायची. इथे मी एकाच गाजराची तुम्हाला साल काढून दाखवते, त्या पद्धतीने तुम्ही संपूर्ण गाजरांची साल काढून घ्या. तर बघा, अशा पद्धतीने पिलरच्या साहाय्याने साल काढून घेतली. आता किसणीने, अशा मोठ्या किसणीने आपल्याला हे गाजर किसून घ्यायचे. पण ह्याच्यामध्ये जे पिवळा भाग असतो, बरेचसे लोक ह्याला मांजरसुद्धा म्हणतात, तर हा पिवळा भाग आपल्याला घ्यायचा नाही आहे. आणि आता हे गाजर मी किसून घेतले बघा. किसताना व्हिडिओ घेतला नाही, नाहीतर मग खूप मोठा झाला असता. तर पाहू शकता तुम्ही इथे गाजर आपलं किसून झालेलं आहे. एक किलो गाजर घेतले मी, मधला भाग काढून टाकल्यामुळे थोडंफार कमी होणार. आता बघा, कढई ठेवली आहे, कढईमध्ये तूप घातलेलं आहे आणि तुपामध्ये जे काही ड्रायफ्रूट्स असतील तुमच्याकडे ते घालून घ्यायचे आहेत. इथे मी काजू आणि बदाम ह्याचे काप करून घेतलेले आहेत आणि ते तुपावरती थोडे भाजून घ्यायचे आहेत. असे थोडा हलका रंग बदलला की लगेचच काढून घ्यायचे, अगदी करपवायचे नाही आहेत. आणि असे भाजून घेतले ना की मग खायलासुद्धा ते छान लागतात नंतर ना हलव्यामध्ये. तर इथे बघा, पुन्हा मी जवळपास अर्धी वाटी इतकं तूप घालून घेतले आणि आता हे तुपावरती छान आपल्याला भाजून घ्यायचे. आपल्याला हे संपूर्ण हलव्यासाठी एक वाटीभर इतकं तूप लागणार आहे. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने छान हे परतवून घ्यायचे. मी हे परतवून घेते तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा करा आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. तर पाहू शकता अशा पद्धतीने बघा, मी हे छान असं किसून घेतलेलं जे गाजर होतं ते छान परतवून घेतले. आता गाजर थोडं कमी झालं आहे बघा परतल्यामुळे. आता यामध्ये बरोबर अर्धा लिटर दूध घालायचे. एक किलो गाजरला अर्धा लिटर दूध घालायचे आपल्याला. साईसकटच इथे मी दूध वापरलेलं आहे. आपण खव्याचा अजिबातच वापर करणार नाही आहोत, त्यामुळे मग दूध भरपूर घालायचं. त्यामुळे गाजर छान शिजायला मदत होते, त्याचबरोबर त्याची चवसुद्धा खूप छान लागते. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, हाय फ्लेमवरती गाजर शिजायला ठेवायचं नाही, नाहीतर मग दूध आटून जाईल आणि गाजर मऊसूत शिजणार नाही. तर पाहू शकता तुम्ही दूध थोडंसं आटलेलं आहे. हे छान असं हलवून घेऊया, मध्ये मध्ये हलवत राहायचं आणि थोडं दूध आटलं की मग असं पावभाजी मॅशरने हे मॅश करून घ्यायचे. थोडं आटून दिलं दूध की मग हे छान मॅश करता येतं.
तर पाहू शकता अशा पद्धतीने मी मॅश करून घेणार आहे. जर तुमच्याकडे पावभाजी मॅशर नसेल तर तांब्याने किंवा मग पेल्याच्या साहाय्याने वगैरे असं मॅश करून घेतलं तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने मॅश केलं की काय होतं, हलवा छान दाणेदार तयार होतो. आणि बघा जसजसा हलवा आटणार तसतसा त्याला रंगसुद्धा छान येणार. आपण ह्यात दूध घातले त्यामुळे सुरुवातीला तो थोडा फेंट दिसतो, पण थोडा आटायला लागला की त्याचा रंग खूप छान येतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचा रंग कधी खुलणार अजून जास्त ते मी पुढे तुम्हाला सांगेल. तर बघा मी हे छान मॅश करून घेतले, बघू शकता तुम्ही आत्ताच हे छान दाणेदार दिसतंय ना. आता थोडंसं आटत आलं की असंच मध्ये मध्ये हलवत राहायचं आणि हवं असेल तर मध्ये मध्ये तुम्हाला वाटलंच तर मग पुन्हा पावभाजी मॅशरने थोडं थोडं मॅश करून घ्यायचं. अशा पद्धतीने हलवा केला की अगदी दाणेदार आणि बाहेर मिळतो तसा हलवा तयार होतो. तुम्ही एकदा तरी या पद्धतीने ह्या सगळ्या टिप फॉलो करून हलवा करून बघा, तुम्हाला सगळ्यांना खूप जास्त आवडेल. आता इथे बघा पावशेरला थोडी कमी साखर घेतलेली आहे मी. तुम्ही जर जास्त गोड खात असाल तर जास्त घातलीत तरी चालेल. जवळपास इथे अर्धी वाटी, मोठी अर्धी वाटी साखर मी इथे वापरलेली आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया. आणि आता साखर घातली की ह्याचा रंग खरंच खूप छान येतो हलव्याचा, त्याला एक चकाकी येते साखरेमुळे. आणि बघा पुन्हा थोडं असं पाणी सुटलंय त्याला, कारण की आपण साखर घातली आहे म्हणून. सुरुवातीला हलवा छान थोडा आटून द्यायचा, त्यानंतरच साखर घालायची. आणि आता ह्याला जे पाणी सुटले ते संपूर्ण आटून द्यायचं आहे आपल्याला. पण एकदा साखरेला पाणी सुटलं की लगेचच त्यामध्ये ड्रायफ्रूट घालून घ्यायचे आणि हे सगळं छान मिक्स करून थोडासा गॅस मोठा करायचा, अगदी फास्ट गॅसवर नाही, मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे छान परतवून घ्यायचं आणि सतत हलवत राहायचं, नाहीतर मग हलवा खाली लागू शकतो. ह्याच्यामध्ये खूप महत्त्वाची एक स्टेप आहे जी आपल्याला पुढे करायची आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर बघा इथे आता मी वेलची पावडर घातली आहे, कारण की आपला हलवा बऱ्यापैकी आटलेला आहे, पण अजून आपल्याला हा आटवून घ्यायचा आहे तर तो खायला जास्त छान लागणार आहे. त्याच्यामध्ये जमेल तितका ओलावा कमी राहिला पाहिजे. तशा पद्धतीने बघा हे छान मिक्स करत थोडा गॅस मोठा करून हे कंटिन्यू असं हलवत राहायचं. आणि जो महत्त्वाचा जिन्नस घालायचा आहे तो पुढे घालूयाच, पण तोपर्यंत जर तुम्ही अजून माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कळवायला विसरू नका आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. पाहू शकता तुम्ही किती छान बघा आटलेला आहे, बऱ्यापैकी हलवा आपला छान आटलेला आहे. आता आता जे महत्त्वाचं जिन्नस आहे ते घालून घेऊया, ते म्हणजे तूप. तर हे तूप मी छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे बघा, अर्ध्या वाटीला कमी आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही जास्तसुद्धा घालू शकता. आता हे तूप आपल्याला छान असं ह्याच्यावरती ओतून घ्यायचं आहे, छान कडकडीत गरम करून घ्यायचं तूप आणि त्यानंतर ना या हलव्यावरती ओतायचं.
ह्या तुपाचा असा जरा तडका बसला ना ह्याला, ती फोडणी दिली ना की खरंच खूप छान होतो हलवा. त्याची चव कितीतरी पटीने बदलते. तुम्ही यापूर्वी जर असं केलं नसेल तर एकदा नक्की करून पहा. आता हलव्या ह्याचा गाजरांचा सीझन आहे, त्यामुळे हलवा खरंच बहुतेक वेळा बऱ्याचदा केला जातो, त्यामुळे एकदा तरी या पद्धतीने करा, तुम्हाला सगळ्यांनाच खूप आवडेल याची मला गॅरंटी आहे. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने मॅश करून करून मी हा छान असा आटून घेतलेला आहे आणि आपला हलवा झालेला आहे. माझी ही हलव्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच कळवा मला. आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. उद्या पुन्हा भेटेल एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.